Kishor Patkar यांनी बोगस मतदानाच्या पार्श्वभूमीवर एक यादी सादर केली आहे, ज्यामध्ये 150 विधानसभा ऐरोली मतदारसंघामध्ये 41,000हून अधिक नावं, तर 151 बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 31,686 नावं आहेत. तसेच हीच नावे पुन्हा पाटण, वाई, कोरेगाव, सातारा, जुन्नर, आंबेगाव आणि भोर अशा ग्रामीण भागातही आहेत. दोन्ही मतदारसंघातील एकूण 71,000 नावे ही दुबार नवी मुंबईतील 150 आणि 151 विधानसभा मतदारसंघामध्ये आली आहेत. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे आणि योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी Kishor Patkar यांनी केली आहे. काही लोक मतदानासाठी गावी जातात, त्यामुळे त्यांच्या जागी कोणी दुसरं बोगस मतदान करू शकतं. यासाठी CCTV camera आणि त्यांचे मोबाईल लोकेशन ट्रेस करून गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे. तसेच हायकोर्टात याचिका दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. दोबार नाव असणाऱ्या या मतदारांना Kishor Patkar यांनी आवाहन केले आहे. पाहुयात.
मी आता ऑलरेडी कंप्लेंट फाईल केलेली आहे इलेक्शन ऑफिस ऑफ इंडियाला आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला पण केलेली आहे. प्लस आता इकडे जाऊन फिजिकली पण कंप्लेंट दाखल करणार आहोत. माझ्याकडे ही यादी आलेली आहे, ज्याच्यामध्ये 150 विधानसभा क्षेत्र ऐरोली, त्याच्यामध्ये 41,000, 41,546 नावं आहेत, जे इकडे पण आहेत आणि त्यातली पाटण, वाई, कोरेगाव, ही बघा यादी आहे, कोरेगाव, सातारा, जुन्नर, आंबेगाव, भोर ही संपूर्ण नावं इकडे पण आहेत आणि तिकडे पण आहेत. आणि किती किती आहे त्याचाही फिगर आहे. 151मधले 31,686 आम्ही या 3 दिवस फिजिकली बसून हे काढलेलं आहे. ह्याच्यामधली 51, 151 51मधली नावं 261 पाटण 4423, 151 256 वाई 3372. ही जी सर्व अशी नावं आहेत, अशी मिळून ही 71,000 नावं आहेत. आणि इलेक्शन जेव्हा लढलं जाते ते वोटर लिस्टवरच लढलं जाते. आता काही इथले उमेदवार आहेत, कोण शिटी वाजवत मिरवणुका काढत आहेत, कोण कुठे वेगळ्या वेगळ्या टाईपच्या कुकरच्या याच्या, पण कोणाचं लक्ष लिस्टवरती नाही आहे. सर्वांनी लिस्टवरती लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. ही जी नावं आहेत ह्याच्यापैकी जे काही लोक जे आहेत गोरगरीब, ते आपल्या गावाची ओढ असल्यामुळे गावाला जातील, तिथे वोटिंग करायला जातील, तेव्हा खूप जास्ती शक्यता आहे ह्यांची यादी, इकडचं यादी क्रमांक पण माझ्याकडे आहे, खूप जास्ती शक्यता हे तिकडे गावाला गेले तर ह्यांच्यावर इथे कोणतरी बोगस वोटिंग करू शकते. पहिली गोष्ट ही. आणि मी ह्या जी ही पश्चिम महाराष्ट्रातली लोकं आहेत त्यांना देखील मी विनंती करतो का तुम्ही तुमच्या गावाला वोटिंग करायला जात असाल, एकदम चांगली गोष्ट आहे, लोकशाहीचा तो हक्क आहे तुमचा, तुम्ही ते करावा. पण प्लीज विनंती करतो, कोणाच्या नादाला लागून, इकडच्या राजकीय लोकांच्या नादाला लागून तिकडनं इथे येऊन परत वोटिंग करायला येऊ नका. आम्ही तिकडचा CC footage सांभाळून ठेवायला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सांगितलेलं आहे. इकडे देखील आम्ही सांगून ठेवलेलं आहे की इकडचा CC footage सांभाळून ठेवा, तुमचं मोबाईलचं लोकेशन ट्रेस होणार आहे. आणि तिकडे वोटिंग केली आणि इकडे वोटिंग केली, हे जर आम्हाला दोनदा दिसलं का इथे दोन दोन ठिकाणी एकाच माणसाच्या नावाने वोटिंग झाली आहे, तर आम्ही नंतर हे हायकोर्टात हे चॅलेंज करणार आहोत. इलेक्शन कमिशनरला देखील पार्टी बनवणार आहोत. त्यांना पण आम्ही सांगितलेलं काही सर्व सांभाळून ठेवा, ह्यांचं मॉनिटर करा आणि रिअल टाईम डाटा शेअर करा. ह्याच नावाच्या माणसाने जर तिथे वोटिंग केली असेल आणि तोच माणूस जर इकडे येऊन परत वोटिंग करत असेल किंवा ह्याचं तिथेही वोटिंग इथे होत असेल, तर ह्याच्यानंतर आम्ही पुन्हा याच्यावर FIR करू. मी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया महाराष्ट्राला पण आणि इकडे पण सांगितलेलं आहे इकडच्या लोकल यांना, काय जर असं काय हो तुम्हाला दिसत असेल, यांच्यावर FIR दाखल करा. आम्ही CCTV footage काढून त्याच्यानंतर ह्या सर्व लोकांना जे लोकशाहीची हत्या करत आहेत त्यांना आम्ही चांगला धडा शिकवणार आहोत.